मिरज विधानसभेतील भाजपामहायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार दौरा सुरू असून मिरज ग्रामीण भागामध्ये प्रचार दौऱ्यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघातील विविध संघटनांनी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना आपला सक्रिय पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे मतदारसंघामध्ये खाडे यांना ताकद मिळत आहे. आज मिरज ग्रामीण भागातील पायाप्पाचीवाडी, कदमवाडी, डोंगरवाडी, खंडेराजुरी या गावामध्ये प्रचार दौरा पार पडला आणि यावेळी ते बोलताना म्हणाले की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेल्या पंधरा वर्षात मला मिरज विधानसभा मतदारसंघातील सामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना समाधान लाभलं आहे आणि यापुढे मी जनसामान्यांची सेवा करण्यात आपल्या पदाचा वापर करेन अशी ग्वाही देतो. मिरज ग्रामीण भागाचा विकास करताना कोणताही घटक विकासापासून वंचित राहू नये यासाठी माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या मतदारसंघामध्ये आणल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींना जास्तीत जास्त नोंदणी करून देण्यासाठी माझ्या कार्यालयात स्वतंत्र कक्ष स्थापलेला आहे. तसेच बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यास कोणतीही अडचणी येऊ नयेत म्हणून गावांमध्ये कॅम्पचे आयोजन करून बांधकाम कामगारांची नोंदणी केली. विकास कामाचा आराखडा सांगायचा झाला तर मिरज विधान मतदारसंघाचा आलेख चढत्या क्रमांकावर आहे. आरोग्याच्या दृष्टीने सोयीसुविधा निर्माण करून देण्यात आल्या आहेत. क्रीडा क्षेत्रातील गुणवंत खेळाडूंना प्रोत्साहन दिलंय. त्यांना लागणारी सर्व शासकीय मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न केले आणि यामध्ये डिजिटल शाळा, स्मार्ट अंगणवाडी यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून राबवण्यात आले. म्हैसाळ उपसा सिंचनकडील वीज बिल माफी मिळवून दिली. ऐन उन्हाळ्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती उद्भवत असताना म्हैसाळ उपसा पंप वर्षभर अविरत सुरू ठेवण्यात आले. त्यामुळे मिरज भागातील शेती पिकांचे होणारे नुकसान टळले. मिरज ग्रामीण भागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे सभागृह, ग्राम सचिवालय, सामाजिक सभागृहे, भवन यांची बांधणी करण्यात आली. कलाकार मानधन योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून जास्तीत जास्त कलाकारांना मानधन मंजूर करून दिलं. ही सर्व कामे करू शकलो ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच, अशी भावना त्यांनी नागरिकांशी बोलताना व्यक्त केली.